कैलासवासी Anasuyabai Kale यांचं जीवन आणि त्यांचं कार्य हे अतिशय प्रेरणादायी आहे. अनेक गोष्टी आपल्याला या ठिकाणी सांगण्यात आल्या. खरं म्हणजे सामाजिक जीवनामध्ये विविध काम करत असताना ज्यावेळेस त्यांना सी पी एन बेरारच्या लेजिस्लेटिव्ह काउन्सिलमध्ये मेंबर म्हणून त्या ठिकाणी नॉमिनेट करण्यात आलं आणि त्या काळामध्ये लेजिस्लेटिव्ह काउन्सिलचं मेंबर अशा पद्धतीनं होणं याचा अर्थच त्या काळातल्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये काँग्रेसचं जे काही योगदान होतं त्या काँग्रेसमध्ये त्यांची प्रमुख भूमिका असल्यामुळेच त्यांना अशा पद्धतीनं नॉमिनेशन त्या ठिकाणी मिळालं आणि त्या काउन्सिलच्या उपसभापती देखील झाल्या. पण फार काळ त्यांचं मन काही त्या ठिकाणी रमलं नाही आणि त्यांनी हा निर्णय केला की जी काही आपल्या देशातली विषमता आहे आणि देशामध्ये जाती व्यवस्थेतून समाजामध्ये स्पृश्य अस्पृश्य अशा प्रकारचा जो भेद तयार झाला आहे त्या भेदाच्या विरुद्ध मला लढा उभारायचा आहे आणि म्हणून अस्पृश्यता निर्मूलनाच्या कार्याला वाहून घेण्याकरता त्यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला आणि त्या कार्यामध्ये त्यांनी स्वतःला झोकून दिलं आणि मोठ्या प्रमाणात अनेक वर्षापर्यंत हे कार्य त्यांनी सातत्याने चालू ठेवलं. पुढे मगाशी उल्लेख झाला की जमशेदपूरला आदिवासी समाजाकरता देखील शाळा सुरू करण्याचा विषय असेल, वेगवेगळ्या प्रकारे दलित समाज आदिवासी समाजाच्या उत्थानाच्या योजना असतील, अशा अनेक योजना या त्यांनी त्या ठिकाणी चालवल्या. आणि विशेषतः स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे स्त्रियांचं योगदान आहे त्या योगदानासोबतच आपल्या समाजामध्ये देखील स्त्रियांना उचित स्थान मिळालं पाहिजे, शिक्षण मिळालं पाहिजे, आरोग्य मिळालं पाहिजे, अशा दृष्टीनं अनेक चळवळी या त्यांनी उभारल्या. अनेक संस्थांच्या उभारणीमध्ये त्यांचा एक मोलाचा वाटा राहिला आणि खऱ्या अर्थानं या सामाजिक आर्थिक परिवर्तनाच्या लढ्यामध्ये जे वंचित घटक आहेत, मग त्या महिला असतील, दलित असतील, आदिवासी असतील, अशा सगळ्यांकरता त्यांचा हक्काचा आवाज म्हणून Anasuyabai Kale यांच्याकडे आपण बघतो. आणि म्हणूनच स्वतंत्र भारताच्या पहिल्या संसदेमध्ये संसद सदस्य म्हणून देखील त्या ठिकाणी गेल्या. तर म्हणजे किती अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या नागपूरमधनं Anasuyabai Kale यांच्यासारख्या एक अतिशय मेहनती आणि समाज सुधारणा करणाऱ्या एक महिला या भारताच्या पहिल्या संसदेत गेल्या. हे महत्त्वाचं याकरता आहे की त्यानंतर संसदेमध्ये महाराष्ट्रातनं दुसरी महिला ही तेवीस वर्षांनी गेली. त्यांच्यानंतर तेवीस वर्ष कुठलीही महिला ही संसदेमध्ये जाऊ शकली नाही आणि म्हणून त्यांचं कार्य हे किती मोठं होतं हे आपल्याला याच्यामधनं पाहायला मिळतं.